इथं बघा आमची मम्मी अं, पीठ मळते.
इथं बघा मला मदत करू लागतात. इथं भेंडी चिरायचं चालले, माझं चालले बाज काय त्या गव्हाचं पीठ मळायचं, मुलांना डब्बा बनवायचा आहे आणि आज झालाय मला थोडासा उशीर, त्याच्यामुळे हे मदत करू लागतात ते. आणि बघा आता झालेलं आहे पीठ मळून आणि ते भेंडी मी टाकलेली कढईमध्ये करायला. तर बघा आता मुलं गेले ते तर शाळेत, सगळं घरची कामं आवरली आणि इथं त्यांनी सरी तोडून घेतली बघा. घरापाशी सरी काढले, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तर इथे सरी काढली, जे की खायला जी तरकारी आहे खाण्यापुरती घरी, तर ती लावायची, त्याच्यामुळे तरकारी इथं सऱ्या काढल्यात आणि आज तोडून पण ह्यांनी घेतल्यात इथं. आणि तो का त्यांनी बी आणले आहेत, त्यांच्या हातात बी आहेत इथं सगळं. तर आता इथे बी लावायच्यात इथं. आणि जे वेल चढणार आहे इथं, वेलाचं बे म्हणजे भोपळा, दोडका, काकडी ते मी लावून घेतले आधीच. जिथं ड्रिपला तिथं झाडं लावलेत ना, त्या झाडांच्या मध्ये लावले इथं सगळ्या, कारण की तिथं ते तारावर म्हणजे चढवायच्यात वर वेल, त्याच्यामुळं तिथं लावले इथं. आणि बाकीचे आता जे मिरची वांग असेल तर ती याच्यामध्ये लावायचं आहे. तर आता आम्ही हे लावून घेतो आधी. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ वापा आहेत, आहेत नऊ.
ए
काय
काय होय, एक नावाची
नऊच आहेत की? हा नऊच वाप आहेत. जास्त होतं पण ह्या साईडने कसं हो का इकडं दिसत असेल तुम्हाला, ट्रॅक्टर यायला जायला ठेवलाय, कारण की आपला ऊस दिलेला आहे तोडायला.
ट्रॅक्टर जायचं
तो का तिथे ऊस तोडतात इथं, तर तो इथून येतोय आणि इकडनं असा जातोय, त्याच्यामुळे रोड झाला तिथं आता ट्रॅक्टरला. आता ऊस महिनाभर नेतील. कशावर दिलाय हो? गुराव ना,
हो, नाही ना खोटं
कुटीवर, कुटीवर दिलेला आहे ऊस. त्याच्यामुळे एकदा सगळा ने नेणार नाही तर तर त्याच्यामुळं मग रोड आता त्यांना महिनाभर लागेल. तर
वाटते नाही तर काहीतरी
त्याच्यामुळं मग वाप इकडं काय काढलं नाहीत, रोड सोडलाय आणि इकडं वाप काढले तिथं. आता घेतो आम्ही पहिलं तर बी लावून.
हो.
कशाचं बी आहेत आपण, कशा कशाचं आणलेत? हा दाखवा.
सांड सांड.
काकडीचं आहे ही, आपण त्या दिवशी फाडलेलं आहे, ही लावलेलं आहे, ही नाही लावायचं,
नाही, ती आईने दिले.
ही वेगळी काकडी मग नाही ते आपण लावली की अशी
हा, ती पांढरी ही हे ही ही तिकडं पलीकडलं.
हिरवी. हे कशाचं आहे? सुबाबळी का?
हा,
हे बघा सुबाबळी, ही नाही लावायचं कशाला?
ती नाही लावायची, लावायचं बांधायला तिकडं बरोबर.
हा सुबाबळीचं आहे. आणि बऱ्याच बरंच बी आहे, तुम्हाला दाखवते कशा कशाचं बी आहे ते लावायचं ते. यो सांडतंय का काय?
एक भेंडी ते गवार.
तर बघा फुलकोबी खायला पुरतं लावायचं, त्याच्यामुळे सगळंच आणलेलं आहे. हे आहे फुलकोबीचं, टोमॅटो, काकडीचं लावलंय पण तरी सुद्धा शिल्लक आहे काकडीचं. त्यांनी दोन दोन पुढे आणलेले आहेत. हे आहे मिरची. उलट दिसत असेल कारण फ्रंट कॅमेराने व्हिडिओ शूट करते, त्याच्यामुळे उलट दिसतंय काकडीचं बी. असं दाखवल्यावर बघा. हा आहे कोबी, भेंडी. कशाच आहे तो अजून? ते कशाच आहे?
दोडका,
दोडका, हे वांगी,
वांग, हे
ही साधी गवार आहे. काय हो पुणेरी नाही ना, काय म्हणतात दुसरी गवारला?
हा हे,
केसाळू, म्हणजे साधी गवार. आमच्या आईच्या इथं ह्याला साधी गवार म्हणायचे. साधी गवार आहे.
शेवग्या शेव शेवग्याची
शेवग्याचं बी हे झालं, एवढंच बी. याच्यात काय हे काय आहे?
भेंडी, पालकाचे
पालक नाही टाकायचा, पालकाचं बी.
टाकायचं आहे. तिकडे
त्याच्यामध्ये कचरा आहे का नक्की काय ते समजू नाही.
तर ना कचरा ते काय तो जग काय ते वाटे बिटे बी हे करायला लावायला
बघ आता हे बी आम्ही इथं लावून घेणार आहे मस्त असं घरापाशी.
जाई घेऊन वाटे.
इकडे बघा. तर बघा ही पण गवारच लावतात आणि मी पण गवारच लावते, पण मी ही लावते गावरान गवार लावते. आणि ह्यांच्या बसली जी आहे ना ते हायब्रीड आहे. तर आता ते या वाप्यात लावतात इथं शेवट कडेच्या, तुम्हाला उगवल्यावर दाखवणारच आहे. आणि मी ह्या वाप्यात लावते शेजारच्या इथल्या, त्याच शेजारच्या. आणि कडेने आता काकडीचं बी लावलेलं आहे. तर आता मी ही लावून घेते आधी. तर बघा आत्ता वाजलेले आहेत तर तीन आणि बी लवकरच लावायचं झालं, पण मिरच्याचं रोप नव्हतं लगेच इथं, त्याच्यामुळे आता ते मिरच्याचं रोप घेऊन आले इथं. तर आता मिरच्याचं रोप झालं लावून तीन वाजता करेक्ट. तर तुम्हाला दाखवते. बाकीचं जे बी आहेत तर ते बी या वाप्यांनी सगळ्या लावून घेतले इथं बघा इकडे. आणि रोप कशाचंच नव्हतं, रोप फक्त बी लावले इथं. आणि रोप फक्त मिरच्याचं आहे, त्याच्यामुळे फक्त इथं बघा मिरच्याचं रोप लावलेलं आहे. आणि लगेच काय मोटर चालू केलेली नाहीये, त्याच्यामुळे मग बादलीने पाणी घातलेलं आहे. तर बघा बादलीने घातलेलं आहे पाणी.
पाणी भरपूर आहे, पण आता या बियाला जरा एक दिवस तापून द्यायला लागतंय जरा, त्यामुळं
बी लावलेत ना, पाणी भरपूर आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की विहिरीमध्ये पाणी भरपूर आहे आता सध्या, पण ते काय आहे ना, बी जी लावले तर एक दिवस मातीमध्ये त्याला वाळून द्यावं लागतंय. म्हणजे सुको काय म्हणतात तो बी
हम्म बीला मुरायला लागतं जरा एक दिवस मातीवरती.
मातीमध्ये, तर त्याच्यामुळे नाही आज लगेच पाणी त्याच्यावर सोडायचं. तर सो त्याच्यामुळे मिरच्याला पण नाही आज पाणी सोडलं, मिरच्याला पण आम्ही हातानेच घातलेलं आहे. तर आता उद्याच्याला मोटर चालू केल्याच्या नंतर ना सगळं ही भिजवून घ्यायचंय. तर बघा आता सगळं बी लावून झालं आणि आता किती वाजले इथं, तीन वाजले. तर आता आम्ही जेवायला बसलोय. दुपारचं काय जेवण तर करू वाटत नाही. भेळ घेतली, याच्यामध्येच कांदा, काकडी, टोमॅटो, कोथिंबीर टाकायचे आणि खायचे ओले करून. आणि ते आहे बघा खवानी. तर आता तो खायचा चाललेला आहे, तर खाऊन घेतो. आणि आजचा खूप मोठा ब्लॉग नाहीये, छोटासाच व्हिडिओ आहे. हे पण आले तिथं खायला, तर खाऊन घेतो आता. तर आजचा खूप मोठा व्हिडिओ नाहीये, खूप छोटा व्हिडिओ आहे. तर सगळ्यांनी आवर्जून बघा व्हिडिओ. ह्यांनी तर सुरुवात पण केली खायला लगेच. <laughs> तर जेवण करून घेतो आता, कारण आताच रानातून आलोय. सो चला आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. असंच सपोर्ट राहू द्या. बाय बाय सगळ्यांना, भेटू अशाच एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये.